नागपूरच्या हुडकेश्वर पोलीस स्टेशन हद्दीमध्ये एका 19 वर्षीय मित्रानं आपल्याच अल्पवयीन पीडित मित्राची कोल्ड्रिंकमध्ये विष देऊन हत्या करण्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. मृतक मित्र हा श्रीमंत घरचा असल्यानं तो श्रीमंती दाखवत होता. याचा हेवा वाटल्यानं ही हत्या केल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय. वेदांत खंडाडे असं या मृतकाचं नाव असून संशयित आरोपीचं नाव मिथिलेश चकोले असं आहे. वेदांत आणि मिथिलेश हे दोघेही चांगले मित्र होते. वेदांतच्या घरची परिस्थिती चांगली होती. त्याच्या वडिलांनी काही दिवसांपूर्वी वडिलोपार्जित शेती विकून ते या परिसरामध्ये राहायला आले होते. तेव्हा वेदांतची मिथिलेशशी ओळख झाली आणि मिथिलेश हा साधारण परिवारातील आहे. दोघेही चांगले मित्र असल्यानं 8 तारखेला दोघेही फिरायला गेले होते. एका पानटपरीवर दोघांनी कोल्ड्रिंक्स घेतली आणि त्यानंतर मात्र आरोपीनं नकळत त्याच्या कोल्ड्रिंक्समध्ये विष टाकलं होतं. त्यामुळं काही वेळातच त्याची तब्येत बिघडली. त्याला रुग्णालयामध्ये दाखल केलं, मात्र 4 दिवसांनी त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. पोलीस तक्रार दाखल होताच प्रकरणाचा तपास पोलिसांनी सुरू केला असता त्याचा मृत्यू विष पिल्यानं झाल्याचं समोर आलं. पोलिसांनी घरच्यांची विचारपूस केली आणि माहिती घेऊन त्याच्या मित्राची चौकशी केली असता हा सगळा प्रकार समोर आलाय. या प्रकरणामध्ये सुरुवातीला पोलिसांनी अकस्मात मृत्यूची नोंद केली होती. मात्र आता या संशयित आरोपी मित्राला अटक करत हत्येचा गुन्हा दाखल केलाय. या प्रकरणी खंडणीच्या संदर्भात एक पत्र मिळाल्याचं पण सध्या पुढे येत आहे. मात्र पोलीस त्याचा तपास करीत आहे.
मागील काही दिवसापासून चेन स्नॅचिंगचं प्रमाण शहरामध्ये वाढलेलं होतं. माननीय पोलीस आयुक्त यांनी दिलेल्या सूचनांप्रमाणे आमचं काम चालू होतं. पण त्या दरम्यान 29 तारखेला संध्याकाळी 7:15 वाजता आमच्याकडे एक महिला तिच्या नातूला घेऊन चालला असताना तिच्या गळ्यातील जे सोन्याचं मंगळसूत्र होतं ते दोन मोटरसायकल चालकांनी खेचून पळून गेले होते. त्यानंतर सलग दुसऱ्या दिवशी आमच्याकडे सदर प्रकार घडला. त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यावर काम करणं गरजेचं होतं. आम्ही सर्वांनी ठरवलं की आपल्याला याचा शोध लावून राहायचं म्हणून. नंतर मग आम्ही, माझी टीम आहे गुन्हे प्रकटीकरण पथकाची, PSI Motilal Patil आहेत. तर आम्ही सगळ्यांनी मग चंगच बांधला की आम्हाला हे कुठल्याही परिस्थितीमध्ये आणायचे आहेत आरोपी, कारण बऱ्यापैकी यांच्याकडून त्रास सहन म्हणजे त्रास होत होता पब्लिकला. त्यानंतर मग आम्ही टीम्स तयार केल्या, 4 टीम्स तयार केल्या. सिव्हिलवर आम्ही पूर्ण शहरामधून माहिती काढायला सुरुवात केली. त्यानंतर आमचे एक हवालदार आहेत रवींद्र मोहिते, यांना टीप मिळाली. त्या टीपवर आम्ही काम करायला सुरुवात केली. पुढच्या 2 तासामध्ये आम्हाला 2 मोटरसायकल स्वार मिळाले, दोघं अल्पवयीन होते. त्यांच्याकडे आम्ही चौकशी केली तर त्यांनी दौंड येथे एक मोटरसायकल चोरी करून <clears throat> चंदननगरच्या हद्दीमध्ये पुण्याला चोरी केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना पोलीस स्टेशनला आणून त्यांच्याकडे चौकशी केली तर त्याच्यामध्ये त्यांनी गंगापूरमध्ये 2, नाशिक रोड इंदिरानगरमध्ये 2, सरकारवाडा 1, भद्रकाली 1 या ठिकाणी चेन स्नॅचिंग केल्याची कबुली दिली. त्यानंतर आम्ही त्यांना अजून चौकशी केली असता त्यांनी अजून 4 लोकांची नावं सांगितले. त्या चारही आरोपींना आम्ही ताब्यात घेतलेलं आहे. आतापर्यंत आमच्याकडे 8 चेन स्नॅचिंगचे गुन्हे आणि 2 मोटरसायकलचे असे एकूण 10 गुन्हे ओपन झालेले आहेत. सर्व गुन्ह्यातली गेलेला माल हा रिकवर झालेला आहे आणि आमचा तपास चालू आहे अजून. ते जे आरोपी आहेत ते आमच्या कस्टडीमध्ये आहेत. आम्ही ठरवलं आहे की हे चेन स्नॅचिंगचे प्रकार सगळे बंद झाले पाहिजे म्हणून आम्ही याच्यावर सातत्याने काम करणार आहोत. आमच्या वरिष्ठांकडून आदेश झालेले आहेत. आमचे DCP आहेत किरण कुमार चव्हाण साहेब आणि ACP Sarkarwada आहेत, हे सुद्धा आम्हाला मार्गदर्शन करीत आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली हे आमचं डेली वर्क चालू आहे. याच्यापुढेही आम्हाला त्याच्यामध्ये यश मिळेल आणि काही गुन्हे अजून उघडकीस येतील अशी आम्हाला खात्री आहे.
सर, ही अटक जे आरोपी आहेत त्याच्यामधले सगळे तरुण आहे.
त्याच्यात 4 मेजर आहेत आणि 3 जे आहेत ते अल्पवयीन आहेत. अल्पवयीन ते शाळा सोडून दिलेले आहेत आणि ते बऱ्यापैकी घरी नसतात किंवा एका ठिकाणी नसतात.
हं, हं.
मोटरसायकल चोरी करायच्या, त्याच्यावर स्नॅचिंग करायची, आलेल्या पैशातून मजा करायची किंवा मग मोबाईल्स वगैरे किंवा किमती गॅजेट्स वगैरे घ्यायचे, असे त्यांचे रोजचे उद्योग चालू होते. आता त्याला चाप बसलेला आहे. तिघं जे मुलं आहेत ते पालकांच्या ताब्यात दिलेले आहेत, परंतु त्यांचं रँडमली चौकशी चालू आहे. 4 आरोपी आहेत, त्याच्यापैकी ज्या 2 आरोपींनी ते जे सोनं होतं तर ते विल्हेवाट लावण्यासाठी त्यांना मदत केली होती, त्या दोघांनाही आम्ही अटक केलेली आहे आणि आमचा तपास चालू आहे सध्या.
सर, आपल्याकडे बरेच वेळा माहिती.
बरोबर आहे. एक 4 दिवसापूर्वी आमच्याकडे झालेली चेन स्नॅचिंग, पाईपलाईन रोडला अंधाराचा फायदा घेऊन त्यांनी त्या इस्माच्या गळ्यातली चेन खेचून नेलेली आहे. त्याच्यावर पण आमचं वर्कआउट चालू आहे, त्याच्यातही आम्हाला यश मिळून जाईल, कारण सध्या आमच्याकडे आरोपी कस्टडीमध्ये आहेत, आमची चौकशी चालू आहे.
सर, या घटनेमध्ये त्याच्याकडे किती मुद्देमाल आपल्याला आढळून आलाय आणि तो देखील असं वारंवार काही इतर.
बरोबर आहे. त्याच्याकडून आम्हाला आतापर्यंत 80 ग्रॅम म्हणजे 8 तोळ्याच्या आसपास जेवढं सोनं आमचं गेलं होतं तेवढं सगळं रिकवर झालेलं आहे आणि आम्ही त्याला त्याच्यात आरोपी केलेला आहे. आणि आम्ही आवाहन करतो की जर असं कोणी करत असेल तर त्यालाही आम्ही या गुन्ह्यांमध्ये आरोपी बनवू, जेणेकरून भविष्यामध्ये असे प्रकार घडणार नाहीत.